तालुक्यातील मुरमी येथे 18 वर्षीय 12वीच्या विद्यार्थिनीचा गळा चिरलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आल्याने संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली. वैष्णवी संतोष नीळ, वय 18 वर्षे असे घटनेतील मृत तरुणीचे नाव असून ती वाळूज येथील एका विद्यालयात 12वीचे शिक्षण घेत होती. ही धक्कादायक घटना शुक्रवार तारीख 19 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास उघडकीस आली. घटनेच्या वेळी वैष्णवी ही घरात एकटीच होती. तिचे आई वडील कामानिमित्त बाहेर गेले होते, तर लहान भाऊ शाळेत गेला होता. घरात वैष्णवीचा रक्ताच्या थारोळ्यात मृतदेह आढळून आल्याने गावात भीती व संशयाचे वातावरण निर्माण झाले होते. घटनेची माहिती मिळताच वाळूज पोलीस ठाण्याचे पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. तपासासाठी फॉरेन्सिक पथक व श्वान पथकाला पाचारण करण्यात आले. घरातील व परिसरातील प्रत्येक बाब पथकाने बारकाईने तपासली. या प्रकरणाच्या तपासासाठी पोलीस उपायुक्त पंकजा तुलकर, सहाय्यक पोलीस आयुक्त भागीरथी पवार, वाळूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवचरण पांढरे यांच्यासह उपनिरीक्षक अजय शितोळे, रमेश राठोड, अमोल गायकवाड, पांडुरंग शेळके, मल्हार गरगडे व संदीप धनेधर हे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी उपस्थित होते. दरम्यान वैष्णवीच्या आईने वाळूज पोलीस ठाण्यात या प्रकरणात गुन्हा दाखल केला होता. दरम्यान अवघ्या 4 तासात वाळूज पोलिसांनी हा प्रकार खून असल्याचे तपासात समोर आणत यातील आरोपीला देखील ताब्यात घेत जेरबंद केले. या घटनेमुळे मुरमी परिसरात खळबळ उडाली असून प्रकरणाचा पुढील तपास वाळूज पोलीस करीत आहेत.